नेहमी आपण एक कर्ड राईस खातो, पण आज आपण उपवासाचा कर्ड राईस बनवणार आहोत आणि फक्त तेही एक चमचा तेलामध्ये हा उपवासाचा कर्ड राईस बनवणार आहोत. कमी वेळात कमी साहित्यात तयार होतो. तर इथे मी उपवासासाठी शिजवलेला वरईचा भात घेतलेला आहे, एक वाटी घेतलेला आहे. तर त्यामध्ये साधारण कमी आंबट असलेलं मी दही घेतलेलं आहे आणि हे आपल्याला या भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
3 चमचे
तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे दाटसर वाटलं तर यामध्ये तुम्ही अगदी 3 ते 4 चमचे यामध्ये पाणी घालू शकता किंवा दह्याऐवजी तुम्ही यामध्ये कमी आंबट असलेलं ताकसुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने यामध्ये थोडंसं मी 3 ते 4 चमचे पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भात शिजवत असताना तुम्ही जर त्यामध्ये मीठ घातलेलं असेल तर या ठिकाणी मीठ जपून घालायचं आहे. गरज वाटली तर घालायचं, गरज नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता गॅसवर एक छोटा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचाभर मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर यामध्ये सुरुवातीला आपण अर्धा चमचा जिरं घालून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि तिखट तुम्हाला कितपत हवं आहे तितकं यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची घालायची आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता, ते सुद्धा छान लागतात. अगदी थोडंसं हिंग घातलेलं आहे. मिरची तेलामध्ये छान परतून झालेली आहे. पटकन ही फोडणी आपण त्या वरईच्या भातावरती घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने फक्त 1 ते 2 मिनिटांमध्ये हा कर्ड राईस तयार होतो. तुम्ही उपवासासाठी वरईचा भात बनवतच असता, तर वरईचा भात बनवून झाल्यानंतर तुम्हाला जर तो आमटीसोबत खाऊन उरल्यानंतर त्यापासून तुम्ही अशा पद्धतीचा उपवासाचा कर्ड राईस दही भात बनवू शकता. तर आजची ही रेसिपी झटपट तयार होणारी आहे, 2 मिनिटात तयार होते, कमी साहित्यात होते आणि तुम्हाला जर उपवासामध्ये काही बनवायचा कंटाळा आला तर 1-2 मिनिटांमध्ये पटकन ही रेसिपी होणारी आहे आणि खूप छान लागते, खूप जबरदस्त लागते. यामध्ये तुम्ही डाळिंबाचे दाणेसुद्धा घालू शकता, वरून शेंगदाणेसुद्धा तुम्ही छान परतून घेऊन ते सुद्धा घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता. तुम्हाला हवं तसं यामध्ये तुम्ही मिक्स करून हा कर्ड राईस खाऊ शकता. तर अशा पद्धतीने हा उपवासाचा फक्त 2 मिनिटांमध्ये आपण कर्ड राईस बनवलेला आहे.
आता यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर खूप चविष्ट लागतो हा कर्ड राईस. तर उपवासामध्ये साबुदाणा खाऊन कंटाळा येतो कधी कधी, किंवा भाकरी किंवा भाजी करायला सुद्धा कंटाळा येतो. तर पटकन 2 मिनिटामध्ये असा उपवासाचा कर्ड राईस नक्की ट्राय करून बघा, खूप चविष्ट लागतो. तर आजची ही उपवासाची झटपट तयार होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.